नमस्कार मित्रांनो, तर माझे नाव अंकुश आणि Bhavachi Recipe या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी काळ्या वाटणातील चिकन रस्सा म्हणजे chicken curry याची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पुढीलप्रमाणे. तर या ठिकाणी मी खोबरं, साधारणतः 3 कांदे आणि लसणाच्या एक 20 ते 25 पाकळ्या हे छान तव्यावरती मी तेलात थोडंसं करपूस भाजून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी 3 टमाटे घेतलेले आहे, कोथिंबीर आहे, चिकन मसाला आहे, गरम मसाला आहे आणि मटण मसाला, तसंच हळद व या ठिकाणी घरगुती लाल तिखट आहे. आणि या ठिकाणी चिकन घेतलेलं आहे. चिकन छान कांदा, टमाटा, हळद, मीठ घालून मी याला वाफवून घेतलेलं आहे. आणि आपण पुढची कृती पाहूया. तर या ठिकाणी मी एका कढईमध्ये साधारणतः या मापाने 10 चमचे, म्हणजे जसं तेल तुम्हाला रिक्वायर्ड आहे त्याप्रमाणे आपण तेल घेणार आहोत. आणि या ठिकाणी जे खोबरं, लसूण आणि कांदा आपण भाजून घेतला होता त्याची पेस्ट करून आपल्याला ह्याच्यामध्ये फ्राय करायचं आहे, म्हणजे याला भाजून घ्यायचं आहे. तर छान आपण तेलामध्ये याला तेल सुटेपर्यंत आपण छान तळून घेणार आहोत. आणि हे तळत असतानाच आपण ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले आपण ॲड करणार आहोत. तर या ठिकाणी मी साधारणतः 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, तसेच 2 चमचे या ठिकाणी मी मटण मसाला घेतलेला आहे, 2 चमचे मी या ठिकाणी चिकन मसाला घेतलेला आहे. आणि जो मी घरगुती तुम्हाला लाल तिखट किंवा काळा मसाला सांगितलेला आहे, तर साधारणतः ते चवीनुसार, कारण आमची चटणी खूप तिखट असते सोलापुरी, तर त्याच्यामुळे मी या ठिकाणी जसं आम्हाला रिक्वायर्ड आहे त्याप्रमाणे मी या ठिकाणी लाल तिखट घेतलेला आहे. तर आपण याला छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. आणि हे तेल सुटल्यानंतर याच्यामध्ये आपण टमाट्याची पेस्ट याच्यामध्ये टाकणार आहोत. छान आपण पेस्ट देखील टाकल्यानंतर हळद टाकणार आहोत आणि याला छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्येच आपण कस्तुरी मेथी देखील टाकत आहे. आणि याला छान परतल्यानंतर, भाजून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत चवीनुसार. आणि जोपर्यंत याचं अंगाचं तेल सुटत नाही, म्हणजे कडानं तेल सुटत नाही, तोपर्यंत आपण याला छान भाजून घ्यायचं आहे. आपल्याला मसाला करपवायचा नाही आहे, तर आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. आणि मसाला आपला ज्यावेळेस तयार होईल तर यामध्ये आपण चिकन आणि चिकन सूप टाकणार आहोत. आणि अशा प्रकारे आपली करी या ठिकाणी तयार झालेली आहे. तर आपण याच्यावरती उकळी येण्याच्या अगोदरच त्याच्यावरती आपण कोथिंबीर भुरभुरून घेणार आहोत. आणि ही करी खूप छान झाली होती, टेस्टी झाली होती आणि स्पायसी पण झाली होती. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.